नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक आपण गणितातली अत्यंत महत्वाची ट्रिक घेऊन आलो आहोत. कोणताही भागाकार तुम्हाला अगदी लवकर करण्यासाठी काय माहित पाहिजे, तर विभाज्यतेच्या कसोट्या माहित पाहिजे. आता बरेच जणांचा प्रश्न असा असतो, विभाज्यतेच्या कसोट्या काय कामाच्या? कारण विभाज्यतेच्या कसोट्या या प्रत्येक भागाकारामध्ये कितीही मोठी संख्या असेल तर त्या संख्येला त्या संख्या पाहिल्याबरोबर एखाद्या संख्येला भाग जातो की नाही हे आपण पटकन सांगू शकतो. आणि म्हणून विभाज्यतेच्या कसोट्या आज आपल्याला पा-, आपल्याला पाहायच्या आहेत. दोन पासून ते अकरा पर्यंतच्या सगळ्या कसोट्या आणि त्याची ट्रिक सुद्धा मी सांगणार आहे. सातची कसोटी सुद्धा जी तुम्हाला माहित नव्हती त्या सातची कसोटी आणि त्याची ट्रिक सुद्धा मी आज सांगणार आहे. तर आता आपण आज दोनची कसोटी पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. पहा, आता एकक स्थानी शून्य किंवा दोन म्हणजेच काय हो, याला समसंख्या म्हणतात. काय, जी संख्या समसंख्या असते त्या संख्येला, पहा दोनची ट्रिक, दोनची कसोटी काय आहे, ज्या जी संख्या समसंख्या असते, समसंख्या असते म्हणजे काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ असतं त्या संख्येला दोनने निशेष, निशेष म्हणजे काय हो, पूर्ण भाग जातो. निशेष म्हणजे काय, पूर्ण भाग जातो. पूर्ण भाग जातो म्हणजेच बाकी शून्य उरते, बाकी काहीच उरत नाही. आता एक उदाहरण पाहूया, तुमच्या मनावर सांगा एक उदाहरण पहा. चौसष्ट किती घेऊयात आपण? आता या चौसष्टला पाहिल्याबरोबर आता तुम्हाला सांगता येतं या संख्येला दोनने भाग पूर्ण भाग जातो का? जातो. का बरं जातो? कारण या संख्येच्या एकक स्थानी किती आहे? चार आहे. बघा, शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ यापैकी एक अंक आहे, म्हणून या चौसष्टला दोनने पूर्ण भाग जातो. आता दोनने भाग घालून बघूया आपण, बघायचं का? बघा इथं भागिले दोन लिहितो मी, चौसष्ट अंश छेद दोन म्हणजेच काय हो, दोन ने चौसष्ट ला भागायचे. दोन ने दोन ला भागा, बे एक. आता एका एका अंकाला भागावं लागेल आपल्याला, दोन हा अंक एकटाच आहे म्हणून एका एका अंकाला भागा. बेत्रिक बेत्रिक कितीचा भाग बसला? सहा. इथं काही उरलं का? नाही. बे दोन्ही चार. किती काही उरलं का शेवटी? नाही. म्हणजे भागाकार किती आला हो? किती आला भागाकार?
म्हणजे पूर्ण भाग गेला का? हो. म्हणजेच काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ यापैकी अंक जर असेल तर त्या संख्येला पूर्ण दोनने निशेष भाग जातो. आता आणखी थोडीशी मोठी संख्या घेऊन बघूया. सांग बघा, एक संख्या घेऊया आपण.
पंच्याण्णव हजार सहाशे शहाऐंशी.
किती? पंच्याण्णव हजार सहाशे शहाऐंशी.
सहाशे शहाऐंशी.
बघा आता एवढी मोठी संख्या घेतली. आता मी सांगतो, पाहिल्याबरोबर या संख्येला दोन्ही निशेष भाग जातो का? जातो. बघा कितीही मोठी संख्या घ्या, त्या संख्येकडे बघितल्याबरोबर आपल्याला सांगता येतं की त्या संख्येला दोनने भाग जातो की नाही. दोनने भाग जातो की नाही हे समजण्यासाठी काय करायचं, त्या संख्येच्या एकक स्थानाकडे जायचं. कोणाकडे जायचं? त्याला विचारायचं किती आहेस तू? सहा. किती आहे? म्हणजेच समसंख्या आहे किंवा शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एक अंक आहे. म्हणजेच या पंच्याण्णव हजार सहाशे शहाऐंशी ला दोन ने पूर्ण भाग जातो. आता दोन ने पूर्ण भाग जातो की नाही हे पाहण्यासाठी आपण दोन ने भाग भागाकार करूया. आता तुम्ही म्हणाल एवढा मोठा भागाकार दोन ने कसा करायचा? सोपी पद्धत. काय करायचं, दोन हा अंक एकटा आहे म्हणून एका एका अंकाला भागायचं. दोन बे एक अगोदर खालच्याला भागलं, नंतर आता एका एका अंकाला भागा. दोन ने नऊला भागा, दोनचा पाडा नऊ येईपर्यंत म्हणा बेचोक, कारण दोनच्या पाडामध्ये तर नऊ येत नाही, म्हणून आपण काय करतो नऊच्या अलीकडेच थांबतो. म्हणजे बेचोक चारचा भाग बसला, किती उरलं व नऊ मधले आठ गेल्यावर एक उरलं, इथं एक झालं म्हणजे आता इथं झाले पंधरा. दोनचा पाडा पंधरा येईपर्यंत म्हणा बे सत्ती चौदा, पंधरा मधले चौदा गेले, किती उरले? एक. बा तुम्हाला या पद्धतीने भागाकार सुद्धा करता येतो. दोनचा पाडा आता सोळा येईपर्यंत म्हणा बे अट्टी सोळा, काही उरलं का इथं? नाही, म्हणून बेचा पाडा आठ पर्यंत म्हणा बे चोक आठ, काही उरलं का इथं? नाही. दोनचा पाडा सहा पर्यंत म्हणा बेत्रिक सहा, काही उरलं का इथं? नाही, म्हणजे पूर्ण भाग गेला. कितीचा भाग बसला हो? इथं उत्तर लिहितो मी. कितीचा भाग बसला? सत्तेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस. पहा अगदी सोपी पद्धत. अशा पद्धतीच्या कितीही मोठ्या संख्या असतील तर तुम्ही त्या संख्येकडे पाहिल्याबरोबर दोनने भाग जातो की नाही हे सांगता येतं.